बेकायदेशीर बियरची चोरटी वाहतूक शहर पोलिसांनी रोखली. वाहन व बियर साठ्यासह सतरा पॉईंट ब्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त. शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री के के पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बोराडी गावाकडून बालकुवे विखरण मार्गे शहादाकडे पांढऱ्या रंगाचे आयशर वाहन क्रमांक जी के सत्तावीस टी सतरा पंचवीस जाणार असून त्यामध्ये गुरांचे चाऱ्यांची चाऱ्याच्या आडमध्ये बेकायदेशीर बिअरचे खोके ठेवून बिअरची चोरटी वाहतूक असल्याबाबत माहिती मिळाली. त्यावरून पोलीस निरीक्षक श्री के के पाटील यांनी लागलीच शोधपथकाच्या अंमलदारांना सापळा लावणे कामी विखरण तालुका शिरपूर जिल्हा धुळे येथे पाठवले असता त्यांनी विखरण तालुका शिरपूर जिल्हा धुळे येथे दोन पंचासोबत सापळा लावला असता बलकुवे गावाकडून विखरण गावाकडे गुरांचा चारा भरलेले पांढऱ्या रंगाचे आयशर वाहन येताना दिसले. सदर वाहनांचा क्रमांक पाहता ते जी जे सत्तावीस टी सत्त्याण्णव पंचवीस असा असल्याने यावरून सदरचे वाहन हे बातमीतील असल्याची खात्री झाल्याने त्यांनी वाहनचालकास वाहन थांबवण्याचा इशारा केला. वाहन न थांबवता तो शहाद्याच्या दिशेने वेगाने जात होता. तेव्हा एकवीस पॉईंट पन्नास या वेळेच्या दरम्यान त्या वाहन चालकाच्या ताब्यातील आयशर वाहन वरुड तालुका शिरपूर जिल्हा धुळे गावच्या अलीकडे रस्त्यालगत खाली उतरून वाहन सोडून अंधाराचा फायदा घेऊन तो पळून गेलाय. बिअरचा माल भरलेले तीन बिअरचा माल भरलेले ते जे काही मिळून आलं त्याचं वर्णन आहे. पंधरा लाख रुपये किमतीचे आयशर वाहन क्रमांक जी जे सत्तावीस टो सत्त्याण्णव पंचवीस, पांढऱ्या रंगाचे जू वा अ, किंमत एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे रुपये किमतीचे साठ पुट्ट्याचे खोके, प्रत्येक खोक्यामध्ये पॉवर कूल स्ट्रॉंग टीन बिअरचे पाचशे मिलीचे चोवीस नग, प्रत्येकी नग एकशे दहा रुपये किमतीचे असलेले. त्यावर सेल इनमध्ये मध्य प्रदेश ओनली असे sale in only Madhya Pradesh असं नमूद असलेलं, त्यावर एका बाजूस बँड रोल लावलेला, बँड रोलवर एफ एल एम पी व क्रमांक बारकोड नमूद. याच्यामध्ये कंपनीचे टीन बिअरचे तीनशे तीस तेवीस हजार सा सातशे साठ मिलीचे चोवीस नग, प्रत्येकी नग नव्याण्णव रुपये किंमत असलेले एकूण सोळा लाख ब्याऐंशी हजार एकशे साठ रुपये किंमत अंदाजे. या सर्वांविरुद्ध पोलीस को पोक्सो कायद्याअंतर्गत अनिल अहिरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिरपूर शहर पोलीस स्टेशनला महाराष्ट्र प्रोव्हिजन कायदा कलम असून सदर गुन्ह्याचा तपास महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षक छाया पाटोल करत आहेत. पासष्ट ई ऐंशी एक दोन त्र्याऐंशी प्रमाणे सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे तसेच प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री के के पाटील तसेच महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षक छाया पाटील, डी बी पथकाचे police head constable Lalit Patil, police Naik Shirish Bhadane, Shyam Pawar, Ravindra Akhadmal, police constable Vinod Akhadmal, Yogesh Dabhade, Anil Ahire, Bhatu Salunke, Sachin Wagh, Arif Tadvi, Manoj Dabhade, Manoj Mahajan, Ashok Mali तसेच होमगार्ड शरद पारधी, मिथुन पवार, राम भिल व चेतन भावसार अशांनी मिळून केली. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरपूर तालुका प्रतिनिधी मयूर वैद्य.